पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील वारकरी संप्रदायातील एक आद्यदैवत परमपूज्य कोंडाजी बाबा डेरे यांच्या पवित्र पुण्यभूमीमध्ये आपण सर्वजण दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आणि गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागण्यासाठी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ ह्या चिन्ह घेऊन मी आपल्या समोर उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या मताचे आशीर्वाद मागण्यासाठी येथे उभा आहे. आता बोलताना ताईंनी आणि ग्रामस्थांनी सांगितले, खरोखर मी चार निवडणुका लढलो आणि चारही निवडणुकीमध्ये ह्या पूर्वीच्या कधीच ह्या गावामध्ये मला प्रचारासाठी यावं लागलं नाही, तरी सुद्धा कधी ह्या गावानं मला काही कमी पडू दिलं नाही, हेही तेवढं सत्य आहे. आणि म्हणून इथं मला प्रचार करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही लोकसभेची निवडणूक आहे, गावं भरपूर आहेत, मतदारसंघ मोठा आहे, सगळीकडे जायचं आहे, सगळ्यांचे आशीर्वाद मागायचे आहेत. तसंही मी गेले पाच वर्ष खासदार नसताना सुद्धा गावागावामध्ये फिरतोय, लोकांची कामं करतोय, लोकांच्या समस्या सोडवण्याची कामं केलेली आहेत. आणि ह्या वेळेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण ज्याला निवडून दिलं त्यांनी आपल्या अपेक्षा भंग केलेला आहे. त्यामुळं साहजिकच लोकांची भावना अशी झालेली आहे की ह्या वेळेला काही झालं तरी सत्तेतला खासदार निवडून द्यायचा आहे, नरेंद्र मोदीजींच्या विचाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा खासदार निवडून द्यायचा आहे. आणि तो ह्यासाठी की सत्तेतला खासदार निवडून दिला तर आपल्या मतदारसंघासाठी जास्तीचा निधी, जास्तीची कामं करून देण्यासाठी त्याला पाठबळ मिळेल. नाहीतरी मतदारसंघातील जवळजवळ चाळीस हजार कोटी रुपयाची कामं आपली अपूर्ण आहे, ज्या कामाला गेल्या पाच वर्षामध्ये हात सुद्धा लावला गेला नाही. पुणे नाशिक रेल्वे असतील, चाकणची ट्रॅफिक असेल, तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता असेल, पुणे नगर रस्ता असेल, शिक्रापूरची ट्रॅफिक असेल, ह्या सगळ्या रस्त्यांसाठी पाच वर्षामध्ये रुपयाचा सुद्धा निधी मिळाला नाही. जो काय पुढाकार घेतला तो फक्त नितीनजी गडकरी यांनी स्वतः ती काय कारवाई केली, पण ती कामं पूर्ण करण्यासाठी त्याला निधी लागणार आहे आणि तो निधी नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा खासदार या मतदारसंघातून निवडून द्या, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करेल. आणि आपल्या गावाला, आपल्या परिसराला यापूर्वी सुद्धा मी जवळजवळ सगळ्याच गावांना निधी दिलेला आहे. यापुढच्या काळामध्ये आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथभाई शिंदे यांनी गेल्या दीड वर्षात मला जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. भविष्य काळात अजितदादासारखा एक दृष्टा नेता की ज्यांनी जिल्ह्यातल्या गावागावामध्ये मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे आणि त्यांचं पाठबळ, मुख्यमंत्र्यांचं पाठबळ, देवेंद्रजीचं पाठबळ, राज्य पातळीवर मोठा निधी आणि केंद्रातूनही त्याहीपेक्षा मोठा निधी आणण्यासाठी मला आपल्या सगळ्यांनी घड्याळाच्या बाजूचं चिन्ह दाब, बटन दाबून मला विजयी करा एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.